नमस्कार मैत्रिणींनो, मॅट्स चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी माधुरी खूप खूप स्वागत करते. तर आज आपण काढणार आहोत खूपच सुंदर व आकर्षक गुढीपाडव्यानिमित्त गुढीची रांगोळी. तर आधी आपण टिपके मांडून घेऊयात. 5 4 3 खाली आणि वरती दोन्हीही साईडला अशाच प्रकारे आपण काढून घेतलेल्या टिपके. चला तर आता वरचे दोन रेघा या सरळ सरळ अशा तांब्याच्या आकारामध्ये आपण जोडून घेऊन वरती गोलाकार असं काढून खूपच व्यवस्थितपणे असा आपण तांब्याचा आकार देऊन घेऊयात. चला तर मग आता आपण तांब्याच्या मधून आता आपण खालच्या साईडला हे 5 जे बिंदू आहेत त्यांना गोल गोल असे आकार देऊन घेणार आहोत. 2 असे 5 आकार आपण दिलेले आहेत गोलाकार. तर आपण हे साडी काढणार आहोत गुढीसाठी. तर त्या साडीचा आपण काठ अशा गोल गोल डिझाईननी काढत आहोत. तर आधी हे 5 वर्तुळ काढून घ्यायचे आहेत, त्याला असं व्यवस्थित आकार देऊन गोलाकार त्याच्या मधल्या साईडलाही आपल्याला गोल गोल असे काढून घ्यायचे आहेत. पहा तर मी कशा पद्धतीने काढते ते. खूपच सुंदर आणि आकर्षक अशी आपण रांगोळी काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण गोलात आणखीन एक एक गोल असे छोटे छोटे काढून घ्यायचे आहेत. बोटाच्या साहाय्याने गोलाकार असा आपण फक्त करून घेत आहोत, आकार सुंदर वाटावा म्हणून. चला तर मग आता आपण पुढची स्टेप काढून घेऊयात. अगदी सुरेख पद्धतीने आपण ही रांगोळी काढणार आहोत. चला तर आता तांब्याच्या मधून आलेली गुढीची काठी आपण ही काढून घेणार आहोत. थोडीशी लांब काढायची आहे. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपण गुढीची काठीही काढून घेत आहोत. तर आता आपण साडीचे जे काठ आहेत त्यांना तांब्यातून अशा रेघा या जोडून घेणार आहोत. चला तर मग अशा पद्धतीने आपण ही गुढीची साडी जी आहे ती काढून घेतलेली आहे अगदी सुरेख पद्धतीने. तर आपण आता यामध्ये रंग भरणार आहोत. चला तर मग आता रंग भरून घेऊयात. मी केशरी रंग हा वापरलेला आहे गुढीच्या साडीसाठी. अगदी सुरेख आणि सुंदर दिसत आहे तो कलर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकर्षक कलर भरू शकता, जो की गुढीला छान वाटेल असा. खरं तर महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण पाडवा हा आपला नवीन वर्षाची सुरुवात असते. तर नवीन वर्षाची सुरुवात खूपच सुंदर आणि सुरेख अशी रांगोळी काढून आपण करूयात. चला तर मग ऑरेंज रंग हा देऊन घेऊयात.
चला तर अशा पद्धतीने आपला हा केशरी रंग हा देऊन कंप्लीट झालेला आहे. तर आपण आता चला तर आपण गुलाबी रंग हा गोलाकार ह्याच्यामध्ये जो आपण साडीचा जो काठ काढलेला आहे त्याच्यामध्ये सर्वत्र, चला तर आता गुलाबी रंग हा आपण साडीच्या काठामध्ये सर्वत्र हा देऊन घेणार आहोत. खूपच व्यवस्थित रंग आपण भरत आहोत. रंगांचं कॉम्बिनेशन व्यवस्थित दिला तर रांगोळी आणखी सुरेख आणि सुंदर वाटते, आकर्षक दिसते. तर चला तर आपण आणखी आकर्षक बनवूयात त्याला रंग देऊन. हा गुलाबी रंग झालेला आहे कंप्लीट देऊन. तर आता आपण जांभळा रंग भरायचा आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये आपण लाल टिपका देतोय आणि त्याला पसरवून घेत आहोत, म्हणजे आणखी सुरेख आणि सुंदर असा आपला साडीचा काठ हे दिसला पाहिजे. चला तर आपण आता गुढीची काठीही रंगवून घेणार आहोत. मी त्याला आधी बॉर्डर करून घेत आहे काळ्या रंगाने आणि त्याच्यामध्ये मिक्स कलर भरून जसं काही ती गुढीची काठीच असायला हवी, दिसायला हवी अशी देणार आहे. पहा तर कशा पद्धतीने मी रंग भरत आहे काठीमध्ये. थोडासा ऑरेंज रंग भरलेला आहे. जो कलर अवेलेबल आहे त्या कलरने असं वेगळाच असा कलर देऊन घेतलेला आहे त्याला, म्हणजे की ॲक्च्युअल काठी अशी वाटली पाहिजे. त्या पिवळा रंग दिलेला आहे, थोडासा लाल रंगही देणार आहोत आपण. तर अशा पद्धतीने आपली ही काठी तयार झालेली आहे.
चला तर आता आपण पुढची स्टेप करणार आहोत कलर देऊन. तर आपण आता जो तांब्या आहे त्याला व्यवस्थित करून घेतोय आधी आणि त्याला आधी काळ्या रंगाची बॉर्डर देतोय आणि मग त्यामध्ये आपण पिवळा रंग हा भरून घेणार आहोत. चला तर आपण आता आधी काळा रंग भरून घेऊयात. आता पिवळा रंग हा आपण भरत आहोत. ॲक्च्युअल तांब्या वाटला पाहिजे यासाठी आपण व्यवस्थितपणे असा हा रंग भरून घेत आहोत अगदी सुरेख पद्धतीने. खूपच कमीत कमी वेळेमध्ये आपण काढतो ही रांगोळी, अगदी आकर्षक आणि सुंदर अशी दिसत आहे. चला तर आता तांब्याचा हा रंग देऊन कंप्लीट झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये लाल रंगाने स्वस्तिक काढून घेणार आहोत. खूपच सुंदर पद्धतीने आपण हा स्वस्तिक काढलेला आहे. त्याच्यानंतर आपण आंब्याची पानंही काढणार आहोत तांब्याच्या भोवती. आंब्याच्या पानाविना पूजा ही अधुरीच आहे म्हणा. तर आंब्याचे हे खूप विशेष महत्त्व आहे गुढी पूजताना. चला तर मग आता आपण 5 ही आंब्याची पानं काढणार आहोत. त्याच्या आधी आपण साडी सजवून घेऊयात. त्याच्या काठामध्ये असे आपण पांढरे पांढरे हे डॉट देऊन घेऊन पसरवून घेणार आहोत.
चला तर आता आपण पानं काढत आहोत. आता आपण 5 पानं तांब्याच्या साईडला 2 आणि मध्यभागी साडीवर येतील अशा पद्धतीचे आपण 3 पानंही काढणार आहोत. आपण फेंट रंग हा पोपटी रंग देणार आहोत. नंतर डार्क कलरने आपण त्याच्या पानाच्या शिराया आंब्याच्या पानासारख्या सेम अशा काढून घेणार आहोत. त्यासाठी आधी पोपटी रंग देऊन घेऊयात, नंतर डार्क रंगाने आपण त्याच्या शिराया काढून घ्यायच्या आहेत. चला तर अशा पद्धतीने आपले पानं काढून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण शिरा काढून हे घ्यायच्या आहेत. तर अशाच कलरफुल रांगोळ्या नेहमी पाहत राहा व आपल्या घरादारासमोर सजवत राहा रांगोळींनी. तर आपल्याला ही रांगोळी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व रांगोळीही इझिली पाहता येईल. सर्व रांगोळी पाहणाऱ्यांचे खूप खूप धन्यवाद. चला तर आता आपण अशी एक रेघ काढून त्याला आपण डॉट देऊन घेणार आहोत मोठे मोठे व त्याला पसरवून घेऊन आपण बत्तासे काढले, बत्ताशाची डिझाईन काढणार आहोत, ज्याला काही जागी साखरेचा हार म्हणतात. अशा पद्धतीने आपण साखरेचा हार हा गुढीला काढून घेणार आहोत. म्हणजे गुढीचा लुक आणखी सुंदर आणि सुरेख असा वाटणार आहे. व साडीच्या मधलेही डॉट आपण अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. हे खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी तयार झाली आहे. Thank you so much for watching this video. Thanks a lot. तर आपली ही आता रांगोळी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. धन्यवाद. चला तर आता आपल्या पानाच्या शिराही काढून झालेल्या आहेत. Thank you.